चला, छान मस्त अशी सकाळी मम्मीची देवपूजा झाली होती. बाहेर छान रांगोळी वगैरे काढली आहे, वाटी धूप लावलेलं आहे. खूप छान मस्त असं घरातलं वातावरण सकाळी ना खूप फ्रेश वाटतं. आणि देवाचे गाणे पण चालू होते आणि आपली सईची बडबड, तिला जायचं होतं शाळेमध्ये, तर तिची चालली होती बडबड आवरण्याचं काम. तर मी काही तिची स्कूल बॅग आणि ते घेऊन नव्हते आलेली, मग सईचे पप्पा नंतर घेऊन आले, मग तिला तयार करून ती मग स्कूलला गेली छान मस्त रेडी होऊन. तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणत होती, पण मग टीव्हीचा आवाज होता ना, त्यामुळे मला म्यूट करायला लागले सगळं काही. तर सईच्या तुम्हाला सई पण दिसली, बऱ्याच त्यांना सई बघायची असते व्हिडिओच्या स्टार्टिंगला. आणि देवाचे गाणे छान असे चालू असतात सकाळी, खूप छान वाटतं. स्वामी समर्थांचे चालू होते. मग सईच्या पप्पांनी ना तिला सोडून आले ते, मी काही गेली नाही, कारण थोडंसं अजून दाढ वगैरे ना ती दुखते ना, माझी कान दुखतो. आणि थोडं आता बरं पण वाटलं आहे मला, बोलता येते नाही तर बोलता येतच नव्हतं. तर हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आज आहे संकष्टी चतुर्थी, सोमवार.
श्री गणपती स्तोत्र.
तर संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांनाच खूप साऱ्या शुभेच्छा.
श्री गणेशाय नमः.
तर आता गाणे चालू टीव्हीवरती गणपतीचे, मम्मी चहा ठेवतीये, देवपूजा वगैरे झालेली, मम्मीची सगळी काही.
श्री गुरुचरणारविन्दाभ्यां नमः. अथ गणपती स्तोत्र प्रारंभ. जय जयाजी गणपती मज द्यावी
पप्पांचं पण कॉल चालू आहे,
करावया तुमची स्तुती
हा, काय चालू आहे?
कॉल चालू आहे, कॉल
स्फूर्ती मज पार.
चालू आहे. झालं का चहा पाणी झाला?
तुझे नाम मंगलमूर्ती तुझ
करायचंय,
करायचं आहे.
इंद्र चंद्र ध्याती
उकळतंय अजून.
हा हा, चला चला.
विष्णू शंकर तुझ पूजिती
काय म्हणते बाकी?
बाकी काही नाही.
अवघया ध्याती
सई गेली शाळेत.
चालेल हा, दुकान सगळं बंद झालं ना?
तुझे नाव विनायक गजवक्त्राकार गणनायक सकळ विघ्ने परमसाधक नामस्मरणे भस्म हो.
हा, राहिलं राहिलं, आता नाही वाटत ना एवढं काही सूज वगैरे नाही वाटत आहे ना मम्मी आता
सुंदर होतं साईडला.
मीरा चरणांचा अंकित तव चरणा माझे प्रणिपात.
इथं.
देवाधिदेवा तू एकदंत परिसेवितो
तू तू
उपास आहे ना, तो बी खाईल.
माझा लढीपाळ तुझ करणे सर्वापरी तू.
दही आहे म्हटलं आज.
तर आता वहिनी ना शेंगदाणे ना तर भरपूर असे भाजून ठेवले होते. तर त्याचं टरफल आहे ना आपण असे पाखडतो, ते इकडे तिकडे पडतात, गॅलरीमध्ये पाखडल्यावर आजूबाजूला जातात. तर एक ट्रिक आहे, म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू, वहिनी करत होत्या. तर हे बघा, आपली भजी तळण्याची जी चाळण असते ना त्यामध्ये घ्यायचं, पूर्ण असे सफेद करून घ्यायचे आणि मग हळूवार असे असं करताय वहिनी करताय ना त्याप्रमाणे मग खाली फक्त टरफलं पडतात आणि मग शेंगदाणे आपले बाजूला होतात. अशी एक छोटी ट्रिक म्हटले चला बऱ्याच त्यांना यूज होईल, कारण आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो तर आजूबाजूला आपण पाखडू शकत नाही, घरामध्ये पण पाखडले की खूप सारी घाण होते. म्हटले चला. आणि आमची महालक्ष्मीची तयारी सुरू झाली, त्याचेच व्हिडिओ बघत होतो. आणि छान मस्त आज इडली केली होती. सई आता शाळेतून आलेली आहे आणि बसली होती, मूड थोडा हप होता तिचा. आणि मला तर उपवास होता चतुर्थीचा, तर मम्मीने इकडे ना खारी खोबऱ्याचं असं शिजून दिलेलं होतं खाण्यासाठी. तर हे ना मी खूप म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये तर खूप वेळा खाल्लेलं आहे. त्यानंतर मावशी आजी ते पण आले होते. दिवसभर आमच्या मस्त अशा गप्पा चालू होत्या. छान मस्त सगळेजण एकत्र आले का आम्ही खूप वेळ गप्पा मारत असतो आणि असा आमचा दिवस जातो. चला आता मामा ते आजी ते आले होते, आमच्या गप्पा वगैरे झाल्या दिवसभर. मावशी ते पण होते आणि गप्पा मारत होतो. आता फ्रेश झालोय. आणि तुम्हाला आम्ही सोन्याच्या दुकानात खरेदी केली होती, ती काय दाखवायची म्हणजे राहून गेली होती काय खरेदी केली आहे, कारण सुरतला गेलो त्यानंतर मला पण बोलता येत नव्हतं. आता येते बरं वाटलंय ना, म्हटलं तुला दाखवून देऊ. आणि सई बघा छान मस्त बसली, बघते सई पण काय खरेदी केली आहे.
काय घेतलंय ग मम्माला?
काय घेतलं होतं आपण? तुला हे घेतलं तेव्हा काय घेतलं होतं आठव बरं. सई आता झोपेतून उठली. <laughs> तर हे बघा कानातले घेतले होते. तुम्हाला कानातल्याची डिझाईन वगैरे काही दाखवलेली नव्हती. हे माझे कानातले आणि वहिनींनी ना कानात घालून घेतले आता. तर वहिनींची आता तुम्हाला कानातच दिसेल. तर मी घातलेले नव्हते कारण मी आत्ताच म्हणजे 2 दिवस झाले इकडे आले. काल आले का परवा आले वाटतं ना. तरी अशी कानातल्याची डिझाईन आहे, कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. आणि हे पायातले पैंजण कोण आहे ग? हे बघा पायातले पैंजण हे पण घेतले, छान आहे ना.
छान आहे ना पण का?
ही एकादशीच्या दिवशी आम्ही खरेदी केली होती. वहिनींच्या कानातले, माझे कानातले, मग पायातल्या साखळ्या आणि सईचे हे कानातले तुम्ही बघितलेच त्या दिवशी. एवढी सगळी काही खरेदी झाली आहे.
आता काय
सईने जोक केला, जोक. बापरे. चला आमचा एक जोक झाला सईने केला. आणि मम्मीला तुला सुरत कसं वाटलं असं एक बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या.
छान वाटलं सुरत, पण मग जास्त काय फिरले नाही मी.
एक दोन ठिकाणी आम्ही जवळपासचे गेलो होतो.
एक दोन ठिकाणीच म्हणजे जवळपासचे होते तिथंच गेलो. नंतर भुरभुर आणि पाऊस म्हणजे भरपूर येत होता ना, त्याच्यामुळं मग काही घरातच बसलो जास्त करून.
आणि काय तर ताई म्हणत होत्या की यायला पाहिजे होतं आम्ही, तुम्ही आम्हाला वेळ द्यायला पाहिजे होतं, पण इथे ना मम्मीच्या घराचं काम पण चालू आहे ना. आणि आता
मलाच यायची घाई होती, मलाच यायची घाई होती, कारण घरी ना काम पण चालू होतं आणि तकतक होती, टेन्शन होतं थोडं, म्हणून मी म्हटलं नाही, मला जायचंय लवकर सिन्नरला.
त्यामुळे मग आम्ही आलो होतो. आता आम्ही चाललो आहे बाहेर, कुठे काय तुम्हाला ते नंतर सांगेल. तर चला, बाय बाय. तर चला, आम्ही कुठे गेलो बाहेर काय, तर तुमच्यासाठी एक सरप्राईज असेल, तर लवकरच तुम्हाला सांगेल मी, थोडासा सस्पेन्स. तर चला, आता आम्ही घरी आलो आहे आणि आता सासू सुना मस्त स्वयंपाकाला लाग. काय चाललंय सासू सुनेंचं?
पावभाजी.
बाहेर मस्त पाऊस चालू आहे, आम्ही भिजून आलो आणि आता इकडे स्वयंपाकाला लागलोय.
मस्त.
लागलंय दोघी इकडे.
पावभाजी करतोय.
मम्मी पावभाजी खूप छान करते, कलर पण मस्त येतो. रेसिपी काही घेतली नाही, कारण तयारी करून ठेवली होती पहिलेच आम्ही येईपर्यंत.
मी बाहेर गेले होते ना, नाही तर रेसिपीच घ्यायची होती, पण तुम्हाला वेळ लागला. म्हटलं लाईटी जातील, पाऊस येतोय, मग म्हटले दळून घेऊ असं.
इकडे कांदा वगैरे पण कट करून वगैरे ठेवले, भाज्या वगैरे दळून ठेवल्या आहे.
वाटाणा नाही ना भेटला.
आणि बाहेर पाऊस येतोय. साई कुठे आहे? असे दोघं फोनमध्ये बसले बघत. आता उपवास सोडतोय. मस्त छान पावभाजी केली आहे. प्रसाद आणला होता मी, मोतीचूरचा लाडू. इकडे भाऊने पण आणले बस्त्याचे लाडू.
कोणच्या बस्त्याचे? आमचा बस्ता नव्हता झाला.
हो, त्यांचा बस्ता झाला नाही म्हणून मग त्यांनी आज लाडू घेऊन आले का?
आठवण आली त्याची.
मस्त पावभाजी झालेले आज छान.
हा, आठवण आली त्यांनी. आणि इकडे दे धक्का पिक्चर लावलाय खूप दिवसातून. सई, पावभाजी कशी झाली?
कशी झाली ग? मी गेली अजून खाली नाही.
अजून
खाऊ पाय ना मग बेटा.
बापरे, लाडूच खाल्ला का?
घ्या ना थोडं, घेऊन टाका, ते वाया जाईल नाही तर.
सोनी, तू पण खाली नाही का? खा. चला, आता मी जेवण करतो. इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.